आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या संदर्भात महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळा शैक्षणिक कामे कोणती आणि अशैक्षणिक कामे कोणती असा प्रश्न शिक्षकांसमोर निर्माण होत असतो. या प्रश्नाचं उत्तर आता आपल्याला 23 ऑगस्ट 2024च्या एका शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून समजणार आहे. शैक्षणिक व अशैक्षणिक कामाच्या वर्गीकरणासंदर्भातला हा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि त्याच्यानंतर जे आहे तो शासन निर्णय, आणि या शासन निर्णयामध्ये परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब आणि परिशिष्ट क अशा प्रकारचे परिशिष्ट दिसतात. सदर शासन निर्णय जर आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या सहाय्याने आपण पाहू शकतात. संकेतांक आणि संकेतस्थळ हे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया की शैक्षणिक कामे कोणती आहेत. शिक्षकांना देण्यात येत असलेली शैक्षणिक कामे प्रामुख्याने खालील विभागात गणली जातात. प्रत्यक्ष शिक्षणाची कामे, शिक्षणाशी संबंधित माहितीच्या संकलनाचं काम, विद्यार्थी लाभांच्या शैक्षणिक विकासाच्या योजना आणि शिक्षण अनुषंगिक कामे. प्रत्यक्ष शिक्षणाची कामे कोणती आहेत ते लक्षात घ्या. शासनाने निश्चित केलेल्या अभ्यासक्रमानुसार अध्यापनाचं कार्य करणं, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार पूर्व प्राथमिक वर्गासंदर्भातील अध्यापन व इतर अनुषंगिक कामे, शिक्षकांना अध्यापनाच्या विषयात पारंगत होण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे. उदाहरणार्थ महाराष्ट्र शासन राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांनी विकसित केलेले, शिफारस केलेले विविध प्रकारचे मोबाईल ॲप इत्यादी अध्ययन अध्यापनात उपयोग करणे. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन करून प्रत्येक मूल शिकले पाहिजे याकडे लक्ष देणे. त्यासाठी त्याचे अभिलेख जतन करण्याबरोबरच प्रत्यक्षात त्या मुलांच्या अध्ययन निष्पत्तीकडे लक्ष देणे. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची इयत्ता 12वी पर्यंतचे शिक्षण अपेक्षित अध्ययन निष्पत्तीसह पूर्ण करेल. त्यासाठी चाइल्ड ट्रॅकिंग, त्यांच्या प्रगतीचा संकलित अहवाल जतन करण्यासाठी होलिस्टिक रिपोर्ट कार्ड नियमित सर्व नोंदीसह अद्ययावत ठेवणे. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी, इयत्ता 8वी, NMS, NTS, MTS, प्रज्ञाशोध परीक्षा इत्यादी परीक्षांसाठी तयारी करून घेणे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व क्रीडा विकास करण्यासाठी विविध स्पर्धांचं आयोजन करणे. उदाहरणार्थ क्रीडा, चित्रकला, हस्ताक्षर, वक्तृत्व स्पर्धा इत्यादी.
अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तके विकसन, संशोधन व मूल्यमापन विकसनात प्रशिक्षण रचना, त्या अनुषंगाने होणाऱ्या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी घेणे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मूल्यसंस्कार, राष्ट्रीय नेते यांची जयंती, पुण्यतिथी, इतर विशेष दिन साजरा करणे, अभ्यास सहल आयोजित करणे, शाळा स्तरावर विविध समित्यांवर अध्यक्ष अथवा सचिव म्हणून कामकाज करणे, न्याय, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, वैज्ञानिक दृष्टिकोन, लोकशाही जीवन पद्धती या बाबी समोर ठेवून शिक्षकांनी स्वतःच्या क्षमता संवर्धन विकासासाठी शासकीय संस्थांनी आयोजित केलेल्या प्रशिक्षण शिबिरास उपस्थित राहणे. दुसरा भाग आहे तो शिक्षणाशी संबंधित माहिती संकलनाची कामे. UDISE plus व सरल प्रणालीतील आवश्यक माहिती भरणे व त्याचे अद्ययावतीकरण करणे. शाळेत न जाणाऱ्या मुलांचा शोध घेणे व नजीकच्या शाळेत त्यांची नाव नोंदणी करण्याची निश्चिती करणे. नवसाक्षरांचं सर्वेक्षण करणे. योजनांसाठी अत्यावश्यक माहिती शासन व स्थानिक स्वराज्य संस्थांकडे उपलब्ध नाही ती ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीनं मागविणे. ही माहिती स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या यंत्रणेमार्फत संकलित करणे. तिसरा भाग आहे तो विद्यार्थी लाभाच्या व शैक्षणिक विकासाच्या योजनेबाबतची कामांचा. शालेय स्तरावरील विद्यार्थ्यांसाठीच्या विविध प्रकारच्या योजनांची शाळा पातळीवर अंमलबजावणी करणे. शाळांसाठी केंद्र पुरस्कृत योजना, राज्य शासनाच्या योजनांसाठी शाळांची प्रत्यक्ष गरज विचारात घेऊन शाळा विकास आराखड्याच्या माध्यमातून नियोजनासाठी आवश्यक माहिती उपलब्ध करून देणे. या योजनेअंतर्गत मंजूर कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करणे. गैरहजर मुलांच्या पालकांसाठी भेटी घेऊन त्यांचे उद्बोधन करणे. शाळा पूर्वतयारी करणे, शाळेत दाखल पात्र मुलांचा शोध घेणे, शैक्षणिक जाणीव जागृती करणे, त्या अनुषंगाने मेळावा शिबिर घेणे, पहिले पाऊल इत्यादी उपक्रमाची अंमलबजावणी करणे. शाळा सुधार योजनेअंतर्गत लोकसहभागाची माहिती भरणे, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत येणारी कामे अशा प्रकारच्या शैक्षणिक कामाच्या संदर्भातले मुद्दे आहेत. आता परिशिष्ट ब जाणून घेऊया. अशैक्षणिक कामे कोणती आहेत? गावात स्वच्छता अभियान राबवणं, प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी आवश्यक कामाव्यतिरिक्त निवडणूक विषयक नियमित चालणारी कामं करणं, हागणदारी मुक्त अभियान राबविणे, इतर विभागाच्या विविध योजनांसाठी विद्यार्थी लाभार्थी म्हणून पहिल्यांदा नोंद केल्यानंतर पुढील वर्गासाठी परत परत नोंदणी करणे, गावातील तंटामुक्ती व इतर समित्यांवर सदस्य म्हणून काम करणे, इतर संस्थांकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा आयोजित करणे, शासन किंवा शासनाच्या संस्था जसे शिक्षण आयुक्तालय, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांच्या मान्यतेने स्वयंसेवी संस्था किंवा अन्य बाह्य संस्था यांच्यासोबत झालेले सामंजस्य करार वगळून इतर स्वयंसेवी संस्था किंवा अन्य बाह्य संस्था यांच्याकडून राबविण्यात येणाऱ्या उपक्रमात सहभागी होणे, करून घेणे. विविध प्रकारची सर्वेक्षणे, त्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांचं सर्वेक्षण, पशु सर्वेक्षण, शौचालय सर्वेक्षण इत्यादी सर्वेक्षणाची कामं करणं. शालेय कामकाजाव्यतिरिक्त अन्य विभागांची माहिती संकलित करून त्या विभागाच्या ॲप अथवा संकेतस्थळावर नोंद करणं. जी माहिती संगणकीय प्रणालीमध्ये उपलब्ध आहे ती माहिती ऑफलाईन पद्धतीने दुबार मागविणे. अनावश्यक प्रशिक्षणे, कार्यशाळा, उपक्रम, अभियाने, मेळावे इत्यादी शासनाच्या मान्यतेशिवाय राबविले जाणे. शासन मान्यता नसलेल्या अशा प्रकारच्या कार्यक्रमात शिक्षकांनी कर्तव्य कालावधीत ऑन ड्युटी सहभागी होणे. शिक्षण विभागाकडील कामाव्यतिरिक्त अन्य विभागाकडून देण्यात येणारे कामे, अशा प्रकारची अशैक्षणिक कामे आणि शैक्षणिक कामे कोणती आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेतलं. आता परिशिष्ट क हा तेवढाच महत्त्वाचा आहे, तो आहे अनिवार्य कामांचा. बालकांचा मोफत व सक्तीच्या अधिनियम 2009 मधील कलम 27 अंतर्गत नमूद अनिवार्य कामे, दशवार्षिक जनगणना, आपत्ती निवारणाची कामे, स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य विधिमंडळ व संसद यासाठी होणाऱ्या निवडणुकांची कामे. या महत्त्वाच्या शासन निर्णयात परिशिष्ट अ, परिशिष्ट ब आणि परिशिष्ट क च्या माध्यमातून शैक्षणिक कामे कोणती आहेत, अशैक्षणिक कामं कोणती आहे आणि अनिवार्य कामं कोणती आहेत अशा कामांची विभागणी ही 23 ऑगस्ट 2024च्या या शासन निर्णयातून आपल्याला स्पष्ट झालेली आहे. माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.